मुंबई पोलीस आहे ती सगळीजण. काय ह्यो बीडचा आहे, हा नाशिक आहे, ह्यो जळगाव, आणि हा नाशिक.
जळगाव. नाशिक.
हे सगळे पोलीस आहेत आणि आज आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत औरवाडच्या पुलावर.
कृष्णेच्या वाघासनी.
कृष्णीय वाघांना भेटण्यासाठी आलेले आहेत. 15 जण मित्रांनो, 15 जण भेटण्यासाठी आल्यात. 15 जण देवाला पण आल्यात आणि भेटण्यासाठी पण आले.
पर्यंत यांना व्हिडिओत पाहिलंय, आज समोर बघतोय, पोहताना पाहतोय यांना.
5 वाजल्यापासून मित्रांनो व्यायाम चालू आहे आमचा एवढ्या थंडीत. तुम्ही पण सकाळी लवकर उठा, व्यायाम करा. थंडीत व्यायाम पाहिजे मित्रांनो, महत्वाचा व्यायाम आहे.
जे वाघ आहेत त्यांना फॉलो करा, लाईक करा, सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
धन्यवाद.
कृष्णेचे वाघ, मुंबई पोलीस खास कृष्णेच्या वाघांनी भेटायला आल्यात.
भेटायला आल्यात. आणि की वडील
नाद करायची नाही या म्हाताऱ्याचा. कृष्णेचे वाघ संस्थापक अध्यक्ष Satish rajmane आम्हाला मुंबई पोलीस मुंबईतनं 15 जण खास कृष्णेच्या वाघांनी भेटण्याकरता आलेले आहेत. त्यांचं धन्यवाद.
यस.
धनटण.
जान दे गाडी.
हो.
हा.
आई कृष्णावेणी माता, पंचगंगा माता, निसर्ग माता.
हा.
निसर्ग मातेला सगळेजण जपा.
जान दे गाडी. <laughs> दोन दोन. हा कृष्णेच्या वाघांची कला बघा. ये बघा, 70 वर्षाचा पट्ट्या. कृष्णेचे वाघ लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. आणि आज मला मित्र मुंबईवरनं भेटायला आले आहेत मित्रांनो, त्यांना पण फॉलो करा. जाऊ काय?
मारा मारा.
खतरनाक मारल्या.
एक नंबर. उडी भारी भेटले काय? उडी भारी भेटली.
मित्रांनो, हे बघा आमचे मित्र मुंबई पोलीस, हे पण आज कृष्णेत उडी मारणार आहेत. चला जांदे गाडी.
अविनाश आहिरे.
यस. गाव?
नाशिक.
हा.
प्रथमेश पाटील.
यस यस.